MSS news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या MSS न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
सांगली जिल्ह्यामधील करजगी तालुका जत येथे 4 वर्षीय बालिकेवरती अत्याचार करून जे त्याचे निगरून हत्या करण्यात आली, त्याचा मी सर्वप्रथम भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने निषेध करतो. याच्यावरती जलद गतीमध्ये खटला चालून याला फाशी शिक्षा द्यावी अशा मी मागणी करतो. आणि अशा लिंग प्रसार लोकांचे लिंग कापून टाकावे, गुप्तांगण कापून टाकावे किंवा यांना जनतेच्या हवाले करावे. जनतेमध्ये यांचा फैसला जगेपर हो जाएगा. अशा लोकांना त्वरित फाशी देऊन एक शासनाने असा निर्णय घ्यावा की अशा लोकांना गुप्तांगण कापून टाकावे आणि यांना फाशी द्यावी, जेणेकरून असं लिंग प्रसार लोकांचे धाडस होणार नाही. असल्या चिमुकल्या बालिकेवरती असा अत्याचार करायचा, याच्यावरती त्वरित कारवाई करावी अशी आम्ही मागणी करतो भीम आर्मीतर्फे. नाहीतर भीम आर्मी संविधान बल रक्षक बलाच्या वतीनं संपूर्ण जिल्हाभर जनआंदोलन उभारण्यात येईल, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान, जय टिपू सुलतान.
अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत राहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.